नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे टोपरं शिवून दाखवणार आहे. तर इथे मी अस्तरचा कपडा घेतला आहे, कपडा सिल्क आहे म्हणून मी इथे अस्तरचाही कपडा घेतलेला आहे. तर इथे मी मा बाळाचं डोक्याचं घेर मोजून घेतला आहे, कानापासून कानापर्यंत इथे मी मोजून घेतला तर मला अकरा इंच मिळाला आहे. इथे मी हा स्क्वेअर तेरा बाय तेराचं कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे मी हा फोल्ड करून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे मी डबल फोल्ड करून घेणार आहे. आता इथे बंद बाजू बाजूने मी इथे माप टाकून घेणार आहे. तर को ह्या कोनातून मी इथे सहा इंचावर माप टाकून घेतला आहे. अशा पद्धतीने मी इथे माप टाकून घेत आहे आणि हा राऊंड आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता मेन फॅब्रिकवरही आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. त्यालाही मी इथे डबल फोल्ड करून घेतला आहे आणि अस्तरचा जो कटिंग केलेला आहे तो अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेतला आणि कपडा कट करून घेतलेला आहे. आता इथे आतल्या बाजूला रॉंग साईडला आपल्याला इथे अस्तर लावून घ्यायचं आहे आणि इथे मी टाचण्या लावून घेत आहे. कपडा हलू नये यासाठी मी टाचण्या लावून घेत आहे. टाचण्या लावल्यामुळे आपल्याला पटापट टीप टाकता येते. इथे पाव इंचावर मी टीप टाकून घेतली आहे. आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतला आहे. तर मी ते टाचण्या काढून घेतल्या. आता आपल्याला इथे एका साईडला आपल्याला असं नॉच देऊन घ्यायचा आहे आणि इथून मी साडेतीन इंचावर मार्किंग करून इथे नॉच देऊन घेतला आहे. आता मध्यापासून आपण इथे दोन नॉच दिलेल्या आहेत. तर पहिल्या नॉचपासून दुसऱ्या नॉचपर्यंत आपल्याला व्यवस्थित चुन्या टाकून घ्यायच्या आहेत आणि ते अंतर आपल्याला इथे अकरा इंच आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण इथे व्यवस्थित चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. ॲडजस्ट करत आपण व्यवस्थित चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. कमी जास्त होतं पण आपण ते ॲडजस्ट करायचं आहे. अकरा इंच आपलं ते माप आलं पाहिजे. अशा पद्धतीने मी इथे ह्या चुन्या टाकून घेतलेल्या आहेत.
आता हे अंतर आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर इथे हे अकरा इंच इथे आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पकडलेला आहे. चुण्यांपासून चुण्यापर्यंत व्यवस्थित इथे आपल्याला पकडून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे ही सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे कट करायचं आहे. माने माने साईडच्या हा भागाला इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित इथे टेप अस्तरला पकडून इथे कपड्यावर व्यवस्थित टेप टाकून घ्यायचे आहे. आता ही कपाळा साईडला आपल्याला ही पट्टी लावायची आहे. ती मी अकरा बाय तीन इंचाची पट्टी ही काट कापून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी ते फोल्ड करून कट देऊन घेतला आहे. तर ह्या पट्टीलाही आपण इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे थोडी ही पट्टी जाड होईल. आता ह्या चुण्यांचाही आपल्याला इथे मध्य करायचा आहे. आतल्या साईडलाही मध्य करून घेतलेला आहे. मी ही पट्टी आतल्या साईडूनच जोडून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी इथे अस्तर जोडून घेत आहे. चारी बाजूला इथे मी टीप टाकून घेत आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे मी कट करून घेणार आहे. इथे अस्तरचा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो इथे मी कट केला आहे. आता याला दोन्ही बाजूने मी इथे मध्य करून घेणार आहे आणि टोपऱ्याचा जो मध्य आहे आतल्या बाजूने तो मी इथे लावून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे पट्टी लावून घेतली आहे आणि पट्टीवर टीप टाकून घ्यायची आहे. चुण्या जिथे जिथून आपण चुण्या टाकलेल्या आहेत तिथूनच आपण ती सुरुवात करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही मी इथे पट्टी जोडून घेतली आहे. आता पट्टीवर मी इथे दाबाची टीप टाकून घेत आहे, म्हणजे आपल्याला ट पट्टी फोल्ड करायला इझी पडेल. अशा पद्धतीने मी इथे दाबाची टीप टाकून घेतली आहे. आता आपल्याला ही पट्टी इथे फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे ही पट्टी फोल्ड करून घेत आहे आणि पट्टीवर मी इथे डबल टीप टाकून घेणार आहे, म्हणजे पट्टी एकदम व्यवस्थित सेट होते. इथे मी पट्टीवर डबल टीप टाकून घेत आहे.
आता इथे टोपऱ्याच्या गळ्या साईडला आपल्याला एक एक चून टाकून घ्यायचे आहे. इथे गळ्याला लूज बसू नये यासाठी मी इथे एक एक प्लेट टाकून घेत आहे. आपल्याला मध्यभागी प्लेट टाकायची नाही, दोन्ही साईडला एक एक प्लेट अशा मी टाकून घेतल्या आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हा व्यवस्थित लावून घेतला आहे आणि इथे थोडंसं क्रॉस वाटत आहे, त्यासाठी मी इथे परत सरळ इथे कट करून घेतला आहे. इथे परत मी एकदा शिलाई व्यवस्थित टाकून घेत आहे. आपण कट केलेला आहे त्याच्यावर आपलं व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे वरखाली होणार नाही, कपडा वरखाली होणार नाही. आता इथे टोपऱ्याची नाडी बांधून लावून घ्यायची आहे. ते मी इथे अठ्ठावीस इंच लांबीला घेतले आणि दीड इंच रुंदीला घेतलेला आहे. मध्यावरून आपल्याला जी पट्टी काढलेली आहे त्याचाही मध्य करायचा आणि टोपऱ्याच्या मागच्या भागाचाही मध्य करून मी इथेही आतल्या साईडून मी पट्टी जोडून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे मध्यावर मध्य लावून व्यवस्थित इथे जोडून घेतले आहे. आता ही पट्टी आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण थोडंसं इथे फोल्ड करून घ्यायचं आहे पट्टीला. अशा पद्धतीने मी इथे व्यवस्थित ते फोल्ड करून घेतलं आहे आणि पट्टीवर टीप टाकून घेणार आहे. पट्टी एक सार सारखीच आली पाहिजे, एकदम फिनिशिंगमध्ये इथे आपली ही पट शिलाई शिलाईवर आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. इथेही आपल्याला आतलं कपडा थोडासा इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. इथे आपला टोपरा तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.